गेलो आणि परत आलो त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की 60 आमदार निवडून आले होते, त्यातले 6 शिल्लक राहिले, बाकीचे सगळे अन्य पक्षामध्ये गेले. आणि त्यावेळेला साहजिकच होतं की 60वरनं 6वर आलो, लोकांना वाटत होतं की आता हा विचार संपले, आंबेडकरांचा विचार होता आणि तो संपू शकत नाही. जन्मांतरामध्ये आपण जाऊ शकतो, नवी पिढी उभी केली तर वेगळं चित्र निर्माण होऊ शकतं याची खात्री मला आणि त्यावेळच्या काही तरुण कार्यकर्त्यांना होती. नंतरच्या काळामध्ये निवडणुका झाल्या आणि निवडणुका झाल्याच्या नंतर हे 60 लोक त्याच्यातले जे पक्ष सोडून गेले होते त्याचे जवळपास 51 ते 52 लोक निवडणुकीत पराभूत झाले. याचा अर्थ हा आहे की लोकांना हा निर्णय आवडलेला नव्हता आणि पुन्हा एकदा नवीन पिढी जी आपण उभी करू शकलो आणि नंतरच्या निवडणुकीमध्ये त्याचे 76 लोक निवडून आले आणि महाराष्ट्राच्या राजकारणाला आपण एक वेगळी दिशा ही देऊ शकलेलो होतो. याचं उदाहरण सांगायचं कारण एवढं की कुणी गेलं याची चिंता करण्याच्या संबंधीचं कारण नाही. शेवटी सामान्य लोकांच्यामध्ये त्यांची भूमिका मांडून त्यांचा पाठिंबा घेण्याच्यासाठी जे यशस्वी झाले लोक त्यांच्यावर राहत असतात आणि ती अवस्था नक्की महाराष्ट्रामध्ये या निमित्तानं बघायला मिळेल. मी प्रांताध्यक्ष आणि युवकांचे अध्यक्ष यांच्याशी अधिक सविस्तरपणानं बोलणार आहे की माझ्या मते जे काही घडलं त्याची काही चिंता करण्याचं कारण नाही. त्यामुळे संघटना ही स्वच्छ व्हायला लागली आणि त्याहीपेक्षा नवीन लोकांना संधी द्यायची एक परिस्थिती आज या ठिकाणी तयार झालेली आहे. जर ही युवकांची संघटना आपण मजबूत करू शकलो तर माझी खात्री आहे की उद्या निवडणुका ज्यावेळी होतील त्यावेळेला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये महाराष्ट्राच्या राष्ट्रवादी युवक काँग्रेस यांची एक फळी ही मोठ्या मताने निवडून आली आणि ते राज्य चालवतात ते सत्तेवर बसले, लोकांच्या पाठिंब्याने बसले, या प्रकारची स्थिती ही महाराष्ट्रात झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यामुळं एक मोठी संधी ही तुम्हाला सगळ्यांना मिळाली, त्याची नोंद घेऊन आपण ज्या विधानसभेच्या कार्यक्षेत्रात आपण राहतो तिथं आपला संपर्क वाढेल कसा, प्रत्येक गावामध्ये आपण जाऊ कसं, प्रत्येक गावामध्ये आपला संच कार्यकर्त्यांचा उभा राहील कसा, आणि जो काही विचार आहे तो शेवटच्या माणसापर्यंत आपण कसा पोचू शकू, हे काम आपण चिकाटीने जर केलं तर माझी खात्री आहे की नेतृत्वाची एक नवीन फळी ही महाराष्ट्राला देशाला मिळेल. हे कर्तृत्व तुमच्यामध्ये आहे, फक्त त्यासाठी कष्ट केले पाहिजे, संपर्क वाढवला पाहिजे आणि संघटना ही मजबूत केली पाहिजे, एवढंच या ठिकाणी आपल्या सगळ्यांना सांगायचं. इतर अनेक गोष्टी आहेत, मी काही त्याच्यासाठी आपला वेळ घेत नाही, पण काही लोकांनी नवीन प्रश्न उपस्थित केले, टीका टिप्पणी केली, ज्यांनी पक्ष सोडला किंवा पक्ष घेऊन जाण्याचा प्रयत्न केला, आज त्यांच्याकडून तुमच्या माझ्या टीका टिप्पणी होते, त्याचा काही फारसा विचार करण्याचं कारण नाही. आणि त्याचं कारण असं आहे की त्यांच्या हे ध्यानात येतं आहे की लोकांच्याच गेल्याच्या नंतर लोक उद्याच्याला अनेक गोष्टीचे प्रश्न आपल्याला विचारतील, त्याच्यापासून लक्ष दुर्लक्षित करायचं असेल तर आपल्यावरच हल्ले करा, हे सूत्र घेऊन एक वेगळा कार्यक्रम घेऊन आपले काही सहकारी मित्र आज वेगळ्या ठिकाणी गेले, त्याचा फारसा विचार करण्याचं कारण नाही. सत्ता ही येते, सत्ता जाते. सत्ता ज्यावेळी गेल्याच्या नंतर पुन्हा एकदा नव्या उजवीनं उभं राहण्याची भूमिका घेतली तर सामान्य माणसाचा पाठिंबा सत्ता दिल्यानंतर ती सत्ता घेऊन अन्य ठिकाणी गेलेली असतात त्यांच्या उद्याची अवस्था नसते. शेवटी माणूस हा विचार करतो की तुम्ही कुणाच्या तिकिटावर निवडून आला, तुमची खूण काय होती, तुमचा कार्यक्रम काय होता, तुम्ही कुणाचा फोटो वापरला, तुम्ही कुणाचं नेतृत्व स्वीकारलं आणि आज तुम्ही कुठे गेलेला आहात, या सगळ्या गोष्टीचा विचार हा सामान्य माणूस हा नेहमी करत असतो. आणि त्यामुळे जोपर्यंत जागरूक सामान्य माणूस हा देशामध्ये महाराष्ट्रामध्ये आहे तोपर्यंत परिवर्तन करण्याची धमक ही समाजामध्ये असते आणि त्या परिवर्तनाची तयारी करणं हाच कार्यक्रम घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. त्या दृष्टीनं तुम्ही तयारी लागलं पाहिजे एवढंच या ठिकाणी सांगतो. लोकसभेची निवडणूक 3 ते 4 महिन्यावर आली आणि ती निवडणूक संपल्याच्या नंतर विधानसभेची निवडणूक ही पुढच्या अर्धा महिन्यावर आलेली आहे. आणि म्हणून आपण, मला माहिती नाही तुम्ही सविस्तर इथं काय चर्चा केली, पण जे काही मतदारसंघ पक्षांनी ठरवले त्या प्रत्येक मतदारसंघाचं आखणी करून उद्या त्याला किती जागा आम्ही घेणारच त्या पद्धतीनं त्याची तयारी करणं याबद्दलचा निर्णय घेऊन तुम्ही पुढची पावलं ही टाकली पाहिजे एवढंच या ठिकाणी सांगतो. एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही या ठिकाणी आला, सकाळपासून बसला आणि एक वेगळं वातावरण तयार करण्याचा कुणी प्रयत्न करत असाल तरीसुद्धा आम्ही विचाराशी बांधलो आहोत, आम्ही संधी साधू नाही आहे. ही भूमिका महाराष्ट्राच्या जनतेला, तरुण पिढीला सांगण्याचं ऐतिहासिक काम तुम्ही यामधून करतात, त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो, तुमचं अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद साहेब.